नमो नमः. माझे नाव तन्वी अशोक काळभोर आहे. मी इयत्ता बारावीत शिकत आहे. माननीय आदिनाथ सातपुते सर यांच्या संकल्पनेतून साकारलेली संस्कृत संस्कृती संवर्धन संघ, आळंदी देवाची, पुणे आयोजित पंचभव्य राज्यस्तरीय खुली ऑनलाईन शुद्ध श्लोक उच्चारण व अर्थस्पष्टीकरण स्पर्धा दोन हजार चोवीस यात मी चतुर्थ गटातून भाग घेतला आहे. प्रथम श्लोक एक श्लोकी रामायण, ज्यात मात्र एका श्लोकातून संपूर्ण रामायण पाठ केल्याचे पुण्य प्राप्त होऊ शकते. आदौ राम तपोवनानि हत्वा मृगं कांचनम वैदेही हरणम जटायु मरणम सुग्रीव संभाषणम बाली निर्दलनम समुद्रतरणम लंकापुरी दाहनम पश्चात रावण कुंभकर्ण हननम एतद्धिः रामायणम. या श्लोकाचा अर्थ असा आहे की एकदा प्रभू श्रीराम वनवासात गेले. तिथे त्यांनी स्वर्णमृगाचा पाठलाग केला व त्याचा वध केला. त्याच वेळेस त्यांची पत्नी वैदेही म्हणजे माता सीता यांचे रावणद्वारा हरण झाले. त्यांचे रक्षण करताना पक्षीराज जटायू यांचा मृत्यू झाला. यानंतर प्रभू श्रीराम यांची मित्रता सुग्रीव यांच्यासोबत झाली आणि श्रीराम यांनी त्यांच्यासोबत चर्चा केली. त्यांनी सुग्रीव यांच्या दुष्ट बंधू बालीचा वध केला. मग समुद्रावर पूल बांधून पार केले. हनुमानजींनी लंकापुरी पूर्णपणे दहन केली. त्यानंतर रावण आणि कुंभकर्ण यांचा वध झाला. ही पूर्ण रामायणाची संक्षिप्त कहाणी आहे. द्वितीय श्लोक. न चोरहार्य न राजहार्य न भ्रातृभ्रात्यम न च बालकार्य व्यथे कृते वर्धती एव नित्यम विद्याधनम सर्वधन प्रधानम. या श्लोकाचा अर्थ असा आहे की ज्ञान ही अशी वस्तू आहे जी चोर चोरू शकत नाही, राजा हिसकावून घेऊ शकत नाही आणि भाऊ वाटून घेऊ शकत नाही. पण ती अशी संपत्ती आहे जी पुन्हा पुन्हा खर्च करता येत नाही, उलट ती वाढत राहते. ही ज्ञान संपदा सर्व संपत्तीमध्ये श्रेष्ठ आहे. धन्यवाद.